पाहू शकता आमचे काजू गर काढून झालेले आहेत. तर आत्ता हे काजू आहेत ना आम्ही. नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन कोकणातल्या व्हिडिओमध्ये. आता खूप दिवसापासून तुम्ही बघत आहात माझे कोकणातले व्लॉग. शिमग्याचे ऑलमोस्ट आमच्याकडे शिमगा खूप चांगल्या प्रकारे साजरा केला जातो आणि ते तुम्ही बघितलं असेलच. खूप सारे खेळी नाचले, त्याच्यानंतर आमचा आमची पालखी, होम, खूप काही काही गोष्टी, आमचा नकटा, अशा खूप काही काही गोष्टी तुम्ही बघितल्यात. करवंदांची व्हिडिओ, अशा खूप सारे व्हिडिओ बघितल्यात. तर आजचा खास व्हिडिओ हा आहे की आम्ही कोकणकर, बघा हां नीट ऐका, आम्ही कोकणकर हजार रुपये किलोची भाजी बनवून खातो. म्हणजे आम्ही काजू, कॅश्यू नट्स, आमच्या इतके श्रीमंत आहोत ना आम्ही कोकणकर, खरंच सांगतो की स्वतःच्या झाडावरून काजू आणून आम्ही हजार रुपये किलोची भाजी खातो, म्हणजे बघा आम्ही किती श्रीमंत आहोत. सो त्याचाच आज व्हिडिओ असेल. म्हणजे आज olya kajuchi bhaji कशी साफ करतात आणि कशी बनवतात हा व्लॉग असणार आहे. सो व्हिडिओ पुढेपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा आणि चला आपण पाहूयात पुढचा व्हिडिओ. तर जसं की मी आपल्याला म्हटलं की हे ओले काजू आहेत ज्याची मार्केटमध्ये हजार रुपयापेक्षा जास्त किंमत आहे. तर ती साफ करण्याची पद्धत तुम्हाला दाखवते. हा जो काजू असतो ना, आपल्याला बरोबर मधल्यामध्ये कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आहे ना आधी पूर्ण काजू कट करून घेऊया आणि मग पुढची प्रोसेस कशी असते ही तुम्हाला मी दाखवणार आहे. याचा आहे ना चीक आपल्या हाताला खूप लागतो आणि मेहंदीसारखे हात रंगतात, त्याच्यामुळे आहे ना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हाताला तेल लावावं लागतो. बघू शकता तुम्ही, आईने हाताला पूर्णपणे तेल लावून घेतलेलं आहे. या सर्व काजू बिया कापून झाल्यानंतर पुढे प्रोसेस काय असते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की बघत राहा. आता आपले काजू कापून झालेले आहेत. पुढची प्रोसेस आहे याच्यामधून गर बाजूला काढायचा असतो. सो मी तुम्हाला दाखवते. पूर्ण सगळं ग्रीन ग्रीन, आई बघा ग्रीन महिना दिसते, विअर सुद्धा ग्रीन केलंय, बाजूला पिशवी पण ग्रीन, बिया पण ग्रीन, कपडा पण ग्रीन घेतलाय.
उद्या नेक्स्ट डेला ना हाताला बघायची मेहंदी किती मस्त आली असते बोटांना. आता हे काजूचे गर काढून झाले ना की त्याच्यानंतर आपण ते उकडत ठेवायचे, जेणेकरून हा जो चीक असतो ना तो चीक जातो आणि त्या शिजतात आणि शिजल्यानंतर आपण नॉर्मल भाजी करायची, तेही तुम्हाला मी दाखवतच राहील. सो व्यवस्थित व्हिडिओ पुढे पुढे बघत राहा. पाहू शकता आमचे काजू गर काढून झालेले आहेत. तर आत्ता हे काजू आहेत ना आम्ही शिजवायला ठेवतोय, जेणेकरून तुम्ही आता बघू शकता याच्यामध्ये चीक दिसत असेल, हे बघा, तर तो चीक निघून जाईल यासाठी आत्ता आपण ते शिजायला टाकत आहोत. तर बघू शकता आत्ता आपण आहेत ना हे जे काजूचे गर आहेत ते उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. म्हणजे याचे दोन फायदे असतात, ते उकडतात सुद्धा आणि त्याच्यामध्ये जो चीक असतो ना तो सुद्धा निघून जातो. त्यामुळे दोन गोष्टी आपल्याला उपयुक्त असतात. तर आत्ता हे आपण जवळजवळ पंधरा मिनटं तरी ठेवणार आहोत, कारण ओले काजू गर असतात ना ते पटकन शिजतात आणि अगदी मस्त पिठासारखे अगदी ना मुलायम होतात आणि लागतात पण इतके सुंदर ना. कोकणकरांना माहिती आहे कॅश्यू नट्सची भाजी कशी लागते ती. सो आत्ता आपण याला पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर जसं की आपल्याला म्हटलं की आम्ही kajuchi bhaji आता बनवतोय, त्यासाठी मी लसूण घेतले आणि ओले काजू आणि वाटण मसाला. वाटण मसाल्यामध्ये लाल, तिखट, सगळ्या गोष्टी म्हणजे जिरं, then सगळ्या लाल तिखटमध्ये सगळ्या गोष्टी मी मिक्स केलेल्या असतात. तर आत्ता मी त्याला फोडणी देते आणि then त्याच्यानंतर भाजी बनवल्यानंतर तुम्हाला सांगते. पाहू शकता तुम्ही सुकी खटखटीत ओळ्या काजूंची भाजी झालेली आहे. सो पाहू शकता तुम्ही आपली ओल्या काजूंची भाजी झालेली आहे. जसं की मी सुरुवातीलाच म्हटलं आपल्याला की हजार रुपये किलोची भाजी आम्ही कोकणकर घरात बनवून खातो. सो तुम्ही त्यात तुम्हाला तसे उदाहरण दिसलंच असेल की आम्ही ती कशी भाजी बनवली होती, कसं सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलं असेल. तर आत्ताचा हा काजूचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.